छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक. आता त्या अंगरक्षकांची तंतोतंत माहिती किंवा त्यांची तंतोतंत नावं आपल्याला साडेतीनशे वर्षानंतर कसं काय कळतील? त्याला त्याच्यासाठी काहीतरी समकालीन पुरावे लागतील. समकालीन पुरावे म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी लिहिली गेलेली पत्रे, एखाद्या पत्रांमध्ये त्यांचे उल्लेख आढळतात का? साडेतीनशे वर्षापूर्वी लिहिली गेलेली बखर, साडेतीनशे वर्षापूर्वी म्हणजे शिवकाळात लिहिलं गेलेले चरित्र, पोवाडे वगैरे वगैरे. मग असा काही समकालीन पुरावा आहे का ज्याच्यामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बॉडीगार्ड्स किती होते, त्यांची नावं काय हे सापडतात? तो आहे स म दिवेकर म्हणून एक इतिहास संशोधन होऊन गेले भारतात, भारतात म्हणजे महाराष्ट्रात. त्यांनी त्यांचा अभ्यास खूप मोठा होता. त्यांचा शिवकाळात शिवकाळातल्या घडामोडी आणि शिवाजी महाराजांच्या, अर्थातच शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांचा अभ्यास होता. त्यांच्या अभ्यासामध्ये खूप संस्कृत श्लोकांचं किंवा असं समकालीन पोथ्यांचं त्यांना वाटलं की काहीतरी असायला पाहिजे जे समकालीन आहे शिवकाळातील. मग त्यांनी जगातल्या सर्व लायब्ररीजमध्ये लेटर्स लिहिले. तर जर्मनहून त्यांना लेटर्स आलं की आमच्याकडे असे हस्तलिखित संस्कृत भाषेतील हस्तलिखित अस्सल कागद आहेत. त्यांनी सांगितलं की तंजावरला जा तुम्ही दक्षिण भारतात, तिथं सरस्वती महाल म्हणून एक संग्रहालय आहे पुस्तकांचं, तिथं तुम्हाला मिळेल. मग स म दिवेकर तिथे गेले, तिथं त्यांना एक पोथी मिळाली. त्या पोथीचं नाव होतं शिवभारत. हे शिवभारत कोणी लिहिलं? परमानंद हा त्याचा लेखक होता, कवी होता तो. व छत्रपतींचा छत्रपतींचा राजकवी असायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून लिहिली गेलेली पोथी आहे ती. पोथी म्हणजे त्यांचं एक चरित्र लिहिलंय ते परमानंदांनी. त्या परमानंदांच्या चरित्रामध्ये शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची जेव्हा भेट झाली प्रतापगडाच्या पायथ्याशी, तेव्हा त्या कविंद परमानंदांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे किती बॉडीगार्ड्स होते आणि त्यांची नावं काय हे त्या शिवभारतात लिहिलेले आहे. त्याच्यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे, कारण ते समकालीन आहे आणि प्रत्यंतर पुराव्यानुसार सिद्ध होतं की ते समकालीन आहे आणि खरंच ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून त्यांनी लिहिलेले. मग त्याच्यात कवी परमानंदांनी ते दहा बॉडीगार्ड्सचे नावं लिहिलेत, ते माझ्या वाचनात आलंय.
संभाजी कावजी कोंढारकर यांनीच बलदंड शरीराचं, काताजी इंगडे, कोंडाजी कंक, यसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी काटके, जिवाजी महाले, विसाजी मुरुंबक, संभाजी करवर आणि इब्राहिम सिद्दी असे दहा अंगरक्षकांची नावं कवींद्र परमानंदांनी या शिवभारतात दिलेली आहेत.